सध्या लासलगावमध्ये ट्रॅफिक खूप प्रमाणात वाढत आहेत. लासलगावला कांदा मार्केटमुळे ट्रॅक्टर असो, गाड्या असो, अ, मोटरसायकल, ट्रिपल सीट असो, सदर यांच्यावरती लासलगाव पोलीस कडक कारवाई करणार का? सदर हाच प्रश्न सर्व नागरिकांना पडलेला आहे. आपल्याबरोबर आहेत सहाय्यक पोलीस निरीक्षक निरीक्षक भास्कर शिंदे. आपण त्यांच्याकडनं अधिक माहिती जाणून घेत आहोत.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक, लासलगाव पोलीस ठाणे. मी सर्व नागरिकांना पुन्हा सूचित करतो की कुणीही रॉंग साईड वाहन चालवणे, ट्रिपल सीट, विना नंबर प्लेट तसेच सार्वजनिक वाहतुकीस कुठेही अडथळा होणार नाही याप्रमाणे कुणीही वाहन कुठे पार्क करणार नाही. आम्ही आठ दिवसामध्ये एकूण चाळीस ते पंचेचाळीस वाहनांवर दंडात्मक कारवाई केली आहे आणि सदरची मोहीम आताही सुरू आहे. जर इथून पुढे कोणी रॉंग साईड वाहन चालवणं किंवा वाहतुकीस अडथळा होईल अशा रीतीने कुठेतरी वाहन उभे करणे, आपले जे दुकानाचे जे बोर्ड आहे ते रस्त्यावर उभे ठेवणे, याप्रमाणे जर कोणी करत असेल तर त्यांच्यावर आम्ही दंडात्मक जास्तीत जास्त दंड कसा होईल याप्रमाणे सक्त कारवाई करणार आहोत.
लासलगावकरांनी आता यापुढे गाड्यांची पार्किंग आणि इतर ठिकाणी चुकीच्या पद्धतीने गाड्या लावू नये आणि ट्रॅक्टर हे व्यवस्थित ठिकाणीच पार्क करावे ते जेणेकरून शाळा विद्यार्थी आणि इतर जे पायी चालणारे असतात त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही. कॅमेरामन आर्यनसह रवींद्र जाधव, Bharat चोवीस तास, नाशिक.